लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सरकोली गावामध्ये मोठ्या थाटामाटाने पार पडली. सरकोली गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आला व अंगणवाडीतील लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित प्रगतशील बागायतदार व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच यावेळी उपस्थित होते व सरकोलीतील ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते.
इतका प्रचंड मोठा अभिमानास्पद वारसा लाभलेला आहे. त्या वारशामध्ये अनेक जण समाजसुधारक होऊन गेले. त्या सर्व सर्व समाजसुधारकापैकी अण्णाभाऊ साठे यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. त्याचं कारण असं आहे की आता गुरुजींनी सांगितलं, त्यांची फक्त शाळा इयत्ता पहिलीपर्यंत झाली, परंतु आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीनं त्यांना.